तिथं साप आलाय. नाही बघितलं का ग बाई? आरशात का बघितलं नाहीस? काय नाव मामा तुमचं? संभाजी सूर्यवंशी. राहणार लंगरपेठच. राहणार लंगरपेठ. कुत्रं चावतंय काय? भुकतंय ना नुसतं?
झाप घे.
हट घ्या. हप, हट.
नाही, आता काय करत नाही. वास घेते, वास नुसतं.
वास घेतोय का?
हां.
सर ते वास घेऊन दे. बघू नको, चल. साप धर मग, चावलं तर चावून दे. कुत्र्यात कोणतं विष येतंय श्रद्धा?
कुत्र्यात विष नसतंय.
नाही नाही नाही, काय करत नाही ते.
कुत्र्यात विष नसतंय.
कुत्र्यात विष नसतंय, चावल्यागत वाटत.
तास झालं ते आबादले ती <laughs> माणसं.
पण शेट बेळात गेले की तिथल्या.
कुठल्या? अरे अरे अरे,
वर आलं बीट.
वर आल.
कुठल्या बेळात गेलंय?
त्या कागदाखाली होत.
तिकडं आलं त्या होलात गेलं.
हं. आम्ही राखत म्हणलो इकडे इकडं.
ए,
आता काय करते श्रद्धा?
उकळतो व्हायचं इथे.
बेडग्या ना. हा, तसंच करूया.
आता आलेले का बाहेर?
हा, आता वर आलत. एक 5च मिनिटं झालं आत गेले.
व्यवस्थित मित्रांनो, अडखळ निर्माण करणं चुकीचं आहे. मामा, तो कागद तेवढा काढा, काढा व्यवस्थित. हा, धामण धरायला कशाला बोलवतात ते? काढा आणि ते पलीकडे टाका. हा,
ते थांबतंय बे.
काढा ते कागद साईडला बाजूला. अशा अडखळ केली ना मामा, सापांना जागा होतोय हो. सावकाश काढा.
इथं पहिले कडबा होता हो.
हा, कडब्यामुळं तर उंदरा घुस काढते ते. सावकाश सावकाश सावकाश, त्यात अडकलंय पाहिजे. कोळपण चालू झालेले आहे छान असे आणि शेतकऱ्यांच्या संपर्कात. झालं नाही अजून कोळपायचा? लवकरच लावलंय. सीताफळीचा पण सीझन चालू झालेला आहे. सीताफळ अलकायला चालू झालेले आहेत मित्रांनो. दाखवण्याचा प्रयत्न.
नाही, थांबा, त्यांच्याकडे द्या. त्यांच्या हिशोबानं हे करतील.
साप असं मान्य व्यवस्थित मळ्यातनी घरं आहेत मित्रांनो. मळ्यात घर असल्यामुळंच असे साप मान्य व्यवस्थित येतात. मामाच लागलाय खांदायला, ढिल्लं नाही. सरदाला मदत. हा, असं पाहिजे. खोरं घे सरदाई, खोरं पण घे.
थांबा, पाय काढत येत नाही.
नाही नाही, येत नाही तसा साप.
लागेल त्याला कुठं तरी.
नाही, बरोबर सर.
हाय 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 हाय.
हाय, सोडा आता, काढत्या पोरगी मामा.
सरका तुम्ही बाहेर.
हं. हा, त्याच्या पुढं जाऊ नका. हं.
छान आणि सुंदररित्या बिना कष्टाचा आलेला आहे.
किती तो ऍक्टिव्ह आहे बघा.
ऍक्टिव्ह आहे नाग.
काय बघ,
स्टिकला वाढवे.
आमचं खरं वाटलं तुला.
मोठा आहे नाग.
आबा
हाड. पाटील आलं मला जेवत्या ताटावर आलं बोलते.
मग पळ जोरात जोरात आहे, मग काय सांगतो
चप्पल आहे, चप्पल.
चप्पल मोठा आहे की.
चप्पल नव्हे, ॲग्रेसिव्ह पण भयानक आहे, है ना श्रद्धा? चला इकडे घे मैदान.
ते कुठली जात म्हणायची?
नाग आहे विषारी,
थांबा एक मिनिट.
विषारी नाग आहे भैया.
दीदी पण हुशार आहे बरं का.
हुशार आहे.
धाडस आहे म्हणलं आमचं.
काय तुम्हाला काय वाटतंय सांगा भैया.
आम्हाला काय आमचं धाडस होतं
तुम्ही मोबाईलवर हे घे.
काय?
काय घे,
मोबाईलवर फोटो मार की.
केवढा मोठा आहे दिसून दे.
त्याला हाण संबोधायला.
असून दे, असून दे, नाही काय अडचण कर.
सोन्या
अडी काढली म्हणजे जरा फोटो काढून.
हो जाय.
मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण हा नागसाप आहे, विषारी मस्त असा आहे साप, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते. लंगरपेठ गाव येत आहे. शेतकरी मळ्यामध्ये राहतात. गावापासून 2 किलोमीटरवर येत आहे. मामांचं अभिनंदन. मामाने धाडसानं खांदला आणि सर्पमित्राला बोलवून या सापाचे प्राण वाचवलेले आहेत. खऱ्या अर्थाने हे शेतकरी साप वाचवतात. पेरणी पालवीचा दिवस आहे. कोळपताना बी मामा आलेला आहे. तुम्हाला ओळखलं नव्हता, विषारी नाग आहे तो. त्याला मामा भरणी एक द्यायला लागत्या घालायला बॉटल.
फरशी गरम आहे का ते?
खोळंबाच होतो आता. पेरणीचा दिवस फास्ट चालू आहे.
1.5 तास झाला आम्ही थांबलो.
हा 1.5 तास झालं पेरणीचा खोळंबा. बरं जाऊन ते पण म्हणता येत नाही हो, विषारी साप असल्यावर.
पुन्हा भीती आहेच की हो.
हा पुन्हा भीती राहत्या. आणि आता पेरणीनं रानं उघडी पडत्यात, सापाशी मानी व्यवस्थित येतात. मामा पुरगीच्या हातात द्या, येत नाही तुमच्याकडे, भिवू नका.
जवळ उभं राहून खांदायला लागला होता असं आता काय घ्यायला लागलाय, हातात धरलाय मी.
नाग आहे हो, नाग आहे मोठाच्या मोठा.
आता बघितल्यावर
बघत नाही, झुपीलाच बघत नाही आम्ही दोघांनी, आबांनी बघत नाही. पण ती न काय ना हो
हलतंय अजून लय.
हलणार.
हात अवघडला माझा.
चिपळ आहे का? लई जोरात पळतंय. चिपळ आहे, पळतंय जोरात.
चपळ आहे, काय करायचं, नाग आहे तो मामा.
पाऊस काय उघडतंय का काय करतंय?
त्यात बसतंय काय ते?
पाऊस मस्त रोज संध्याकाळचा चालूच आहे. बसतोय.
जाईल मग ते.
काय गारुड्यासारखी घागर घेऊया कळशी मामाची पाण्याची. <laughs>
लय दिवस होता हो, आज नशीब त्याचं आज गेला.
गेला.
आज गेला.
नको म्हटला तर ठेवूया का?
नको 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 नको.
तुमचं धाडस होत असलं तर ठेवूया.
लय दिवस फिरत होता असं
नको नको.
नको.
दिसत होता माणसाने पण.
टोपण द्या,
टोकून द्या.
<laughs> होय श्रद्धा, नाराज झालेत. पेरणी पालवीत मदत करतोय उंदरं खाऊन.
जवळ द्या की.
तसा हा मदतच करणारा साप आहे ना तुम्हाला उंदरं खाऊन. आणि कोणताही साप जाणीवपूर्वक चावत नाही मामा येऊन नाही, त्याच्यावर पाय पडला तर.
नाही, जाणीवपूर्वक चालत भीती भीती हो भीती.
नागसाप आहे हा. आणि इथं म्हणजे थोडंसं गवत आहे तिथं, म्हणजे त्यांनी इथं मानवी वस्ती पण आहे, घर आहे. घराच्या म्हणजे इथं मळा आहे, पूर्णपणे मळा असल्यामुळं रानामध्येच घर बांधलंय. आणि तिथं म्हणजे जळण वगैरे ठेवलेलं. आणि तिथं ना असं म्हणजे काळी माती आहे, तिथं एक होल होतं, त्या होलामध्ये तो जाऊन बसलेला, बाहेरून येऊन जाऊन बसलेला. आणि असं वरून दिसत नव्हता, परंतु थोडंसं ना उकरल्यानंतर आत असं सर्कल करून बसलेला. नंतर तो बाहेर आला, बाहेर आल्यानंतर त्याला व्यवस्थित रेस्क्यू केले. आणि इथं मानवी वस्ती पण आहे आणि शेजारी घर आहे, नंतर रान आहे. रानात लोक म्हणजे आता पेरणीचे वगैरे दिवस चाललेत, सतत कामात असतात, म्हणजे रानातल्या कामात असतात. आणि मानवी वस्ती पण आहे इथं. आणि घराशेजारी किंवा घरात आत असल्यामुळं रेस्क्यू करावा लागतो. हा धामण असू दे किंवा विषारी नाग असू दे, घरात आत असल्यानंतर. आणि हा घराच्या बाहेरच्या साईडला होता. एवढा विषारी मोठा नाग ॲक्टिव्ह होता हा भरपूर. आणि असा साप म्हणजे मानवी वस्तीत आला, अडचणीत सापडला तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा. आणि असा विषारी साप चावला तर म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्ये एक अँटीव्हेनम नावाची लस असते, ती घेतल्यानंतर माणसाला काहीसुद्धा होत नाही. फक्त भ्यायचं नाही, भिलं नसलं की 2 ते 3 तास कालावधी असतो. त्याच्यामुळं सापाला मारू पण नका, चावल्यानंतर भिवू पण नका. आणि मग तुमचं नाव काय?
संभाजी बळवंत सूर्यवंशी.
संभाजी सूर्यवंशी लंगरपेठ यांचं अभिनंदन की त्यांनी हा नागसाप वाचवला भीतीपोटी, त्याबद्दल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा. होल पडायला दाबून द्या.